B10 News.
Miraj civil हॉस्पिटलमध्ये तेथील डॉक्टर वर्ग व अधिष्ठाता यांना शिवसेनेच्या वतीने चांगलेच धारेवर धरण्यात आले. डॉक्टरांच्या आलगर्दीपणामुळे आज 51 दिवस होऊन गेले. प्रिया सोमनाथ जाधव या महिलेचा मृत्यू झाला असल्याचा पतीचा आरोप. अजून कोणत्याही शासकीय यंत्रणेने त्यांच्या कुटुंबियांची कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. आज त्यांचे पती तिथे उपोषणास बसले, त्यावेळी शिवसेनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी तेथे धावून गेले व पूर्ण माहिती उलगडा करून त्वरित भरपाई देण्याची मागणी, संबंधित डॉक्टरवर गुन्हे दाखल करणे व जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाईची मागणी केली. यावेळी संजय काटे, प्राध्यापक सिद्धार्थ जाधव, तानाजी सातपुते, चंद्रकांत मयेगोरे, महादेव हुलवान, बाळासाहेब हातेकर, आनंद राजपूत व आदी शिवसैनिक उपस्थित होते.
साहेब, मोबाईल खेळतात, पेशंट मरा लागले समोर, पेशंट समोर उलट्या करायला, एक मिनिट, पेशंट समोर उलट्या करायला, मरा लागले, तडफडा लागले, त्याचा नवरा म्हणतो याला ऍडमिट करा. त्यावेळी ते डॉक्टर म्हणते तुम्ही खाली जावा, केस पेपर काढा आणि केस पेपर काढून मग आम्ही पेशंट ऍडमिट करतो. ही कुठली पद्धत? तो पण पेशंटला खाली आणलं, केस पेपर काढलं, तो पण पेशंट जगावलं, याला जबाबदार कोण?
आज 51 दिवस झाले. किती दिवस झाले सर? 30 तारखेपासून 51 दिवस मी कसा जगलोय मला माहिती आहे. मला तुमचे कागदपत्र वगैरे काही नको, तुम्ही सीसीटीव्ही जे फुटेज बघा. आज 51 दिवस झाले. किती दिवस झाले सर? 30 तारखेपासून 51 दिवस मी कसा जगलोय मला माहिती आहे, कारण मी लेखी अहवालामध्ये मी दिलेला, मी आत्मदहन करून घेणार. पहिल्यांदा तुमच्या सांगण्यानुसार मी केलेलं आहे सर. मी तुम्हाला सहकार्य केलं, तुम्ही तसंच मला सहकार्य करा. आज 51 दिवस झाले. सीसीटीव्ही मध्ये तुम्ही फुटेज बघा, त्यामध्ये काय दोष आहे ते मला फक्त सांगा. आणि जे डॉक्टर होता ना त्यांचा, तो मला सांगत होते ही बहीण नाटकं करते आणि तुला भ्या घालते. त्या डॉक्टरने माझ्या समोर यावं आणि मला सांगावं 15 तासात त्यांना घालवलं लागू, बाकी काय नको. नाहीतर ह्याच्या पुढे मग मी काय करेल काय सांगता येणार नाही. दुसरी गोष्ट, इथनं मला कोण उठवलं तर
मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील मागच्या 2 महिन्यापूर्वी आमचे एक जवळचे सहकारी सोमनाथ जाधव यांची आई त्या ठिकाणी ॲडमिट होती आणि आईची सेवा करण्यासाठी सोमनाथ जाधव यांच्या मिसेस त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये पाहत होत्या. त्या दरम्यान त्यांना या ठिकाणी डिसेंट्री आणि उलट्या सुरू झाल्या.
त्यावेळेला सोमनाथ जाधव यांनी तातडीनं त्या ठिकाणी त्यांना ॲडमिट करण्याच्या आणि त्यांना आरोग्य सेवा देण्याच्या संदर्भामध्ये डॉक्टरांना विनंती केली. परंतु मिरज सिव्हिलमधील हे गेंडेच्या कातडीचे जे डॉक्टर्स आहेत, जे शासनाचा पगार घेऊन या ठिकाणी मोबाईलवर खेळून मस्ती करतात, त्यांनी या ठिकाणी पहिला केस पेपर काढा आणि मग आम्ही पेशंटवर कारवाई करतो. दुसऱ्या मजल्यावरून केस पेपर काढायला पेशंट खाली आणला आणि मग पेशंट ॲडमिट केला आणि 15 तासात डॉक्टर म्हणतो की तो पेशंट नाटकं करतोय. मग नाटकं करणारा पेशंट 15 तासात वारला कसा, हा त्या नातेवाईकांचा आरोप आहे. आणि म्हणून त्या पतीनं, ज्यानं त्या ठिकाणी दोन लहान लहान बाळं त्या ठिकाणी कशा पद्धतीनं वाढवायची, पुढं कसं न्यायचं, आज ते पालन पोषण करणारी त्याची आई जर त्या ठिकाणी आज मृत्युमुखी पडली असेल तर याला जबाबदार कोण? मला खरं तर आश्चर्य वाटतं की या जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतःला त्या ठिकाणी फार मोठं समजतात. या पालकमंत्र्यांच्या शहरामध्ये, स्वतःच्या मतदारसंघामध्ये मिरज सिव्हिलमध्ये 60% स्टाफ नाही. आश्चर्य आहे. मला वाटतंय पालकमंत्र्यांनी चाळणीत पाणी घेऊन जीव दिला पाहिजे, असं खरं तर हास्यास्पद आम्हाला विधान करावं लागतंय की त्यांच्या या मतदारसंघामध्ये मिरज सिव्हिलमध्ये 60% स्टाफ नाही. वारे पालकमंत्री, आणि मोठ्या अनाभाकाने गप्पा मारता, आम्ही हा विकास केला, आम्ही तो विकास केला. इथं लोक तुमच्या मतदारसंघातली मरायला लागली. कसला विकास आहे तुमचा? असला विकास नको आहे ह्या जनतेला. आणि म्हणून पालकमंत्र्याचा सुद्धा मी या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि माझी विनंती आहे पालकमंत्र्यांना, तुम्ही जर खरे मर्द असाल तर या डॉक्टरवर कारवाई करा, त्याला घरी बसवा आणि त्याच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. तर आम्ही म्हणू या जिल्ह्याचा पालकमंत्री एक सक्षम आहे, नुसतं तोंडानं बोलत नाही तर प्रत्यक्षात कारवाई करतो, असं आम्ही मानू. खाडे साहेब, तुमचा आम्ही सत्कार करू. त्या बिचाऱ्या कुटुंबाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. आज त्याची लहान लहान दोन बाळं आहेत, कोण बघणार त्याच्याकडं? डॉक्टर कशासाठी असतात? सिव्हिल हॉस्पिटल कशासाठी आहे? रुग्णांची सेवा करण्यासाठी. शासन कशासाठी पगार देते? मस्ती करायसाठी आणि मोबाईलवर खेळायसाठी नाही. शासन पगार देते लोकांची सेवा करण्यासाठी. डॉक्टरांचं मन मेलंय, त्याला येणारा पेशंट सारखा आहे, परंतु त्या कुटुंबातल्या प्रत्येक व्यक्ती त्या कुटुंबाला प्रिय असतो. आणि अशा हलगर्जी करणाऱ्या डॉक्टर स्टाफ कोण असेल त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. बाहेर प्रॅक्टिस खाजगी करायचं आणि इथं शासनाला प्रतिज्ञापत्र देऊन गंडवायचं आणि इथं सुद्धा शासनाचा भत्ता आणि पगार घ्यायचा, ही प्रक्रिया शिवसेना खपवून घेणार नाही. आज संध्याकाळपर्यंत जर या ठिकाणी योग्य कारवाई लेखी स्वरूपामध्ये या कुटुंबाला जर त्या ठिकाणी सदर डीननी, गुरव साहेबांनी, ते नवीन आहेत, आम्ही त्यांना दोष देत नाही, परंतु त्यांच्या हातामध्ये ही सगळी यंत्रणा आहे, त्याच्यावर जर सक्षमपणे कारवाई नाही केली तर उद्यापासून शिवसेना स्टाईलनं या सिव्हिल हॉस्पिटलला, आम्हाला काही फरक पडत नाही, आमच्या अनेक केसेस आहेत, या सिव्हिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांना जे या ठिकाणी रुग्णांच्या जीवाशी खेळतात त्यांना धडा शिकवल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही.